नमस्कार मित्रांनो, आपल्या agri tipes या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण असेच या चॅनलवर शेतीविषयी टिप्स देत असतो. तर त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण आज भेंडी लागवड विषयी आज व्हिडिओ बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण भेंडी लागवडसाठी आंतरमशागत, पाणी व्यवस्थापन, सुधारित वाण, तण व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन, काढणी, उत्पादन सर्व सर्व आहे आपण आज व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, आज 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 आपण या चॅनलवर एक ते दोन अशा टिप्स बघणार आहोत. तर पहिली टिप्स आपली अशी आहे आंतरमशागत. तर तर मित्रांनो, आपण ज जमिनीला रोटावेटर करून पाणी देऊन अकराच्या चांगल्या पाळ्या देऊन एक दोन भेंडीची आपण लागवड करू शकता. जर आपण जमिनीची जर चांगली मशागत केली तर आपलं असं पीक चांगलं जमानं येईल आणि चांगलं आपल्याला उत्पादन मिळेल. त्यासाठी आपल्याला जमिनीची अशी चांगली मशागत करणे फार गरजेचं असते. तर आणि मित्रांनो, दुसरी टिप्स आहे ते आपली सुधारित वाण. तर आत्ता आपलं मार्च महिन्यात चालू आहे, तर त्यासाठी आपल्याला उन्हाळी हंगामासाठी धरती कंपनीचं झकास सेवन आणि पंचगंगा कंपनीचं सोनम या वाणाची लागवड करू शकता. असे चांगले उत्पादन देणारे असे वाहन आहे ते.
तर बाजारात भरपूर असे मिळतात, तर ते तुमची चॉईस आहे, तुम्ही बघू शकता चांगलं वाण कोणते आहे तर ते त्यासाठी. तर मित्रांनो, आपण हे धरती कंपनीची झकास सेवन हे भेंडी लागवड केलेली आहे. तर हे जबरदस्त फुटाव आणि उत्पन्न चांगलं उत्पन्न देणारं असं हे वाण आहे, तर हेच आपण सुचवू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढील बघूया आपण. हे आपले झकास सेवन धरती कंपनीचे झकास सेवन हे वाण हे चांगलं असं उत्पादन देणारं वाण आहे. याची आपण लागवड करू शकता आणि चांगलं असं उत्पादन घेऊ शकता. तर मित्रांनो, आपण पुढील व्हिडिओमध्ये बाकीच्या टिप्स आहे ते बघूया. तर तोपर्यंत जय जवान जय किसान, धन्यवाद. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवा आणि आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. तर जय जवान जय किसान, धन्यवाद.